कंत्राटी कर्मचाऱ्यांना 30% पगारवाढ, कंत्राटी कर्मचाऱ्यांना शाश्वत रोजगार तसेच नवीन भरती न करता कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेण्यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संघर्ष कृती समितीने गेल्या काही दिवसांपासून आंदोलन पुकारले होते. या आंदोलनाकडे राज्य सरकारचे दुर्लक्ष केल्यामुळे आजपासून महावितरणचे कंत्राटी कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. या बेमुदत संपामध्ये जिल्ह्यातील 700हून अधिक कंत्राटी कर्मचारी सहभागी झाले आहेत. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनामुळे महावितरणचे कामकाज 50%हून अधिक ठप्प झाले आहे. महावितरणच्या वीज मंडळाच्या कंत्राटी कामगार संघटनेतर्फे प्रलंबित 16 प्रकारच्या मागण्यांबाबत यापूर्वी 5 टप्प्यामध्ये आंदोलन केले होते. या 5 टप्प्यातील आंदोलनामध्ये राज्य सरकारकडून कोणतीच भूमिका घेतली गेली नाही. त्यामुळे आजपासून राज्यभरात महावितरणचे कंत्राटी कर्मचारी संपावर गेले आहेत. सांगलीतील विश्रामबाग येथील महावितरणच्या कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. यावेळी कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला होता. राज्य सरकारने संपाबाबत तातडीने तोडगा काढला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
महाराष्ट्रातील तिन्ही वीज कंपन्यातील जे बाहेरचे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांची जी संयुक्त कृती समिती आहे, त्या कृती समितीचे सहभागी 42,000 महाराष्ट्रामध्ये टोटल आउटसोर्स कर्मचारी काम करत आहेत. आणि त्यातील 90%पेक्षा जास्त कर्मचारी या काम बंद आंदोलनात सहभागी झालेले आहेत. खरं तर याचा हा चौथा टप्पा आहे. या टप्प्यामध्ये मागच्या दोन टप्प्यापेक्षा आत्ता संख्या चांगली वाढलेली आहे आणि कालच्या 00 आवर्सपासून 5 तारखेच्या हा बंद सुरू झालेला आहे. कालच्यापेक्षा आजची संख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्त झाली, जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज एकूण 773 बाहेरच्युत कर्मचारी संपामध्ये सहभागी झालेले आहेत. यांची मागणी ही अतिशय योग्य मागणी आहे. यांना नियमित कर्मचाऱ्यांच्या इतकं ते काम करतायत, त्या प्रमाणामध्ये सोयीसुविधा मिळाले पाहिजेत, त्या प्रमाणात पगार मिळाले पाहिजेत, जॉबची सिक्युरिटी जी म्हणतो आपण ती सिक्युरिटी असली पाहिजे, ही अशी मागची मोठी भूमिका आहे. आणि आमचं दुसरं मत असं आहे की नियमित कर्मचाऱ्यांची जी संघटना आहेत, आम्ही सगळ्याच नियमित कर्मचारी संघटनासुद्धा या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामध्ये त्यांच्यासोबत आम्ही आहोत. आमची भावना भूमिका तीच आहे की ज्या टप्प्याटप्प्यानं या कर्मचाऱ्यांची सेवेचे वर्ष वाढत गेलेले आहेत त्या प्रमाणामध्ये त्यांचे पगार वाढले पाहिजेत. कारण 25 वर्ष काम करणारा बाहेरच्युत कर्मचारी आणि एक महिन्यात काम करणारा बाहेरच्युत कर्मचारी या सर्वांना पगार तेवढाच आहे. पण जे जे सिनियरिटी जास्त आहे अशा कर्मचाऱ्यांचे 5-5 वर्षाचे टप्पे करून त्या प्रमाणात त्यांची पगार केली पाहिजे, अशी भूमिका आपली त्यामध्ये आहे. उद्याच्याला ऊर्जामंत्री साहेबांनी मिटिंग बोलवलेली आहे नियमित कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावरती, परंतु नियमित कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाच्या अगोदर आमची भूमिका अशी असणार आहे की या प्रश्नावर चर्चा करावी आणि मग त्या प्रश्नावर बोलावं, अशी यांची भूमिका आहे आणि यांच्या आंदोलनासाठी आमची शुभेच्छा आहेत.